नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. वय वाढणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती थांबवता येत नाही. पण वय जसजसं वाढतं तसतसे आपल्या शरीरात मोठमोठे बदल घडतात. विशेषतः 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शरीराची ताकद हळूहळू कमी होऊ लागते. हाडं ठिसूळ होतात, स्नायू सैल होतात, सांध्यांमध्ये वेदना जाणवतात, पचन मंदावू लागतं, हार्मोन्सची पातळी बदलते, झोप कमी लागते, स्मरणशक्ती कमकुवत होते, दृष्टी कमी होते, ऐकू कमी येऊ लागतं आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होत जाते. यामुळे लहान आजार पटकन जडतात आणि मोठे आजार लवकर बळावतात. पण खरी चूक कुठे होते माहिती आहे का? या बदलांकडे आपण दुर्लक्ष करतो. उदाहरणार्थ, थोडा थकवा आला तर आपण म्हणतो वयानुसार आहे. गुडघ्यात दुखलं तर म्हणतो जरा कॅल्शियम कमी असेल, काही नाही. पोटात गॅस झाला तर म्हणतो जेवण जड झालं असेल. पण खरी गोष्ट अशी असते की हे सगळं शरीराचा इशारा असतो. शरीर सांगत असतं की आत काहीतरी बिघडतंय, त्याकडे लक्ष द्या. आणि आपण दुर्लक्ष केल्यामुळे लहान समस्या मोठ्या आजारात बदलतात. उदाहरणं, सतत थकवा येणं म्हणजे हृदय नीट काम करत नाही याचं लक्षण असू शकतं. गुडघ्यातील दुखणं म्हणजे हाडं ठिसूळ होत आहेत याचा संकेत असू शकतो. झोप नीट न लागणं म्हणजे मानसिक ताण वाढतोय किंवा हॉर्मोनल बदल चालू आहेत. पण आपण या गोष्टी गंभीरपणे घेत नाही. हीच पहिली आणि मोठी चूक आहे. 60 नंतर शरीराला जड, तळलेले, मसालेदार पदार्थ पचत नाहीत. तरीही बरेच लोक मी आयुष्यभर हेच खात आलोय म्हणून तोच आहार चालू ठेवतात. पण या वयात पचनसंस्था पूर्वीसारखी मजबूत नसते. पचन मंदावलेलं असतं, त्यामुळे जड अन्न खाल्ल्यावर अपचन, गॅस, आम्लपित्त, बद्धकोष्ठता सुरू होतात. आणि त्याहून मोठा धोका म्हणजे या आहारामुळे डायबिटीस, हृदयविकार, कोलेस्ट्रॉल आणि लिव्हरचे आजार पटकन वाढतात. गोड पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढते. तेलकट पदार्थांमुळे धमन्या कडक होतात आणि रक्तदाब वाढतो. मीठ जास्त घेतल्यामुळे किडनीवर ताण येतो. पाणी कमी घेतल्यामुळे डिहायड्रेशन, मूत्रपिंडाचे आजार होतात. हंगामी फळं व भाज्या कमी खाल्ल्यामुळे जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता निर्माण होते. उपाय अगदी सोपा आहे. आहारात साधेपणा आणा. भाज्या उकडून खा. डाळी, सूप, कडधान्य, हंगामी फळं, दूध, ताक यांचा समावेश करा. दिवसभरात लहान लहान जेवणं घ्या. रात्री हलकं खा. मीठ साखर मर्यादित करा. दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं पॅकेज्ड, प्रोसेस्ड अन्न शक्यतो टाळा, कारण या गोष्टींचा परिणाम या वयात जास्त वेगाने होतो. चुकीचा आहार ही एक छोटी वाटणारी पण आयुष्य कमी करणारी प्रचंड मोठी चूक आहे. 60 नंतर बऱ्याच लोकांना वाटतं की आता काम संपलं, आता आरामच करायचा. हा विचार अतिशय धोकादायक आहे, कारण निष्क्रिय जीवनशैलीमुळे शरीर पटकन अशक्त होतं, वजन वाढतं, पोट सुटतं, हाडं व सांधे कमजोर होतात, डायबिटीस व हृदयविकार वाढतात, स्मरणशक्ती कमी होते.
आराम म्हणजे पूर्णपणे बसून राहणं असा गैरसमज करून घेऊ नका. हालचाल न करणं म्हणजे शरीराला गंज लागतो. जसं एखादं मशीन सतत चालू ठेवलं नाही तर ते जाम होतं, तसंच शरीराचं होतं. दररोज किमान 30 मिनिटं चालणं हे आवश्यक आहे. सकाळी हलक्या चालण्याने रक्ताभिसरण सुधारतं, फुफ्फुसा स्वच्छ होतात, हृदय मजबूत राहतं. योगासने, प्राणायाम, स्ट्रेचिंग हे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा, 60 नंतर व्यायाम करण्याचा उद्देश स्लिम दिसणं नसतो, तर शरीर सक्रिय ठेवणं असतो. त्यामुळे हलका पण सातत्यपूर्ण व्यायाम करा. टीव्ही पाहत बसण्याऐवजी थोडं घरकाम करा, बागकाम करा, चालायला जा, श्वसनक्रिया करा. हालचाल न करणं ही मृत्यूला जलद निमंत्रण देणारी चूक आहे. शारीरिक आजारांपेक्षा मानसिक समस्या जास्त गंभीर असतात. 60 नंतर निवृत्तीमुळे वेळ मोकळा होतो. मुलं मुली आपापल्या आयुष्यात व्यस्त होतात, मित्र कमी होतात, परिणामी एकटेपणा वाढतो. या एकटेपणातून नैराश्य, चिंता, चिडचिड, स्मरणशक्ती कमी होणं, झोप न लागणं असे त्रास सुरू होतात. अनेक लोक या एकटेपणातून बाहेर पडण्यासाठी चुकीच्या सवयी लावतात. दारू, तंबाखू, गोळ्यांचा अतिरेक. या सवयी शरीराचं प्रचंड नुकसान करतात. दारूमुळे लिव्हर व मेंदूवर परिणाम होतो, तंबाखूमुळे कॅन्सरचा धोका वाढतो, झोपेच्या गोळ्यांचा अतिरेक केल्यास व्यसन लागते. यावर उपाय म्हणजे सकारात्मक सवयी अंगीकारणं, नवे छंद जोपासणं, वाचन, बागकाम, चित्रकला, संगीत, समाजात मिसळणं, ग्रुपमध्ये राहणं, सत्संग, फिरायला जाणं, नाती टिकवणं, मुलं, नातवंड, मित्र नातेवाईकांशी संपर्क ठेवणं. मानसिक आरोग्य चांगलं राहिलं तर शारीरिक आरोग्यही चांगलं राहतं. एकटेपणाकडे दुर्लक्ष करणं ही आयुष्य कमी करणारी मोठी चूक आहे. 60 नंतर अनेक लोक म्हणतात, अरे काही झालं नाही तर डॉक्टरांकडे जायचं कशाला? पण खरी गोष्ट अशी आहे की अनेक आजार सुरुवातीला लक्षणं दाखवतच नाहीत. उच्च रक्तदाब, डायबिटीस, कोलेस्ट्रॉल, हृदयविकार, किडनीचे आजार हे सुरुवातीला शांतपणे शरीरात वाढत राहतात आणि जेव्हा लक्षणं दिसायला लागतात तेव्हा उशीर झालेला असतो. म्हणूनच 60 नंतर दरवर्षी काही चाचण्या करणं अत्यावश्यक आहे. रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, ECG, एको, हाडांची तपासणी, बोन डेन्सिटी टेस्ट, डोळ्यांची तपासणी, किडनी लिव्हर फंक्शन टेस्ट. ह्या तपासण्या केल्याने आजार लवकर समजतात आणि त्यावर उपाय करणे सोपे जाते. लक्षात ठेवा, लवकर निदान झालेला आजार बरा होतो, उशिरा सापडलेला आजार जीवघेणा ठरतो. त्यामुळे तपासण्या न करणं ही प्राणघातक चूक आहे. 60 नंतर बहुतेक लोकांना डॉक्टरांनी औषधं लिहून दिलेली असतात. रक्तदाबाची, डायबेटीसची, कोलेस्ट्रॉलची, हृदयाची. पण चूक इथे होते की लोक नियमितपणे औषधं घेत नाहीत. काही जण म्हणतात, आज बरं वाटतंय, औषध घेऊ नकोस. तर काही जण गोळ्या विसरतात. ही चूक आयुष्य धोक्यात घालते. रक्तदाबाचं औषध चुकवलं तर प्रेशर अचानक वाढतं, स्ट्रोक किंवा हार्ट अटॅकचा धोका होतो.
साखरेचं औषध न घेतल्याने डायबिटीज नियंत्रणाबाहेर जातो, ज्यामुळे डोळे, मूत्रपिंड, हृदय यांचं नुकसान होतं. त्याहून वाईट म्हणजे काही लोक सेल्फ ट्रीटमेंट करतात. शेजाऱ्यांनी सांगितलेली गोळी घेतात किंवा फार्मसीवाल्याला विचारून औषध घेतात. हे जीव घेणं असतं, कारण प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं, आजार वेगळे असतात. डॉक्टरांनी दिलेली औषधं न थांबवता वेळेवर घेणं हे या वयात अत्यंत महत्त्वाचं आहे. औषधं वेळेवर न घेणं ही आयुष्य कमी करणारी गंभीर चूक आहे. 60 नंतर शरीराला जास्त आरामाची गरज असते, पण अनेक लोक झोपेचं महत्त्व ओळखत नाहीत. रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहणं, मोबाईलवर वेळ घालवणं, मनातल्या चिंतांमुळे झोप न लागणं, हे सगळं शरीरावर परिणाम करतं. झोप नीट न मिळाल्याने मेंदूचं आरोग्य बिघडतं, स्मरणशक्ती कमी होते, मानसिक ताण वाढतो, शरीरातील हॉर्मोन्स बिघडतात, त्यामुळे रक्तदाब, साखर, हृदयविकार वाढतात. तणाव हा 60 नंतरचा सर्वात मोठा शत्रू आहे. निवृत्तीमुळे रिकामा वेळ, घरगुती जबाबदाऱ्या, आरोग्याच्या चिंता या सगळ्यामुळे मनावर ताण येतो. काही जण हा ताण दारू, तंबाखू, औषधांमधून कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामुळे शरीर जास्तच बिघडतं. उपाय म्हणजे नियमित दिनक्रम ठेवणं, ध्यान प्राणायाम करणं, झोपेपूर्वी शांत वातावरण तयार करणं, नकारात्मक विचारांपासून दूर राहणं. चांगली झोप आणि कमी तणाव हे दीर्घायुष्याचे खरे मित्र आहेत. झोप आणि तणावाकडे दुर्लक्ष करणं ही एक मोठी चूक आहे जी आपलं आयुष्य कमी करू शकते. 60 नंतर बहुतेक लोक म्हणतात, आता आम्ही म्हातारे झालोय, व्यायाम कशाला? पण हीच सर्वात मोठी चूक आहे. शरीर जितकं वयस्कर होतं तितका व्यायाम जास्त गरजेचा ठरतो. नियमित चालणं, हलका योगा, स्ट्रेचिंग, प्राणायाम हे केल्याने रक्ताभिसरण सुधारतं, हाडं आणि स्नायू मजबूत राहतात, श्वासोच्छवास सुधारतो. व्यायाम न केल्याने वजन वाढतं, गुडघे दुखतात, कंबर जड होते, हृदयाचं कामकाज कमी होतं. त्यातच आळस, नैराश्य आणि झोपेची समस्या वाढते. हलका व्यायाम जरी केला तरी शरीरात ऊर्जा टिकून राहते, मन प्रसन्न होतं आणि आजारांची शक्यता कमी होते. व्यायाम टाळणं म्हणजे स्वतःचं आयुष्य कमी करण्याचं आमंत्रण आहे. 60 नंतर शरीरात अनेक बदल होतात. काही आजार सुरुवातीला दिसत नाहीत, पण आतून शरीर खात असतात. डायबिटीज, रक्तदाब, हृदयविकार, मूत्रपिंडाचे आजार, कर्करोग हे सगळे हळूहळू वाढतात. त्यामुळे वर्षातून किमान एकदा तरी blood test, ECG, eye test, dental checkup, bone density test वगैरे करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण अनेक जण तपासण्या टाळतात. काही त्रास नाही, मग कसली टेस्ट, असं समजतात. हाच सर्वात धोकादायक गैरसमज आहे. आजार उशिरा समजल्यास इलाज कठीण होतो आणि आयुष्य कमी होतं. वेळेवर तपासण्या करून घेतल्या तर डॉक्टर लगेच उपाय सांगू शकतात आणि आजार बिघडण्याआधी थांबवता येतो.
तपासण्या न करणं ही मोठी चूक आहे. 60 नंतर अनेकजण नोकरीतून निवृत्त होतात. मुलं स्वतःच्या संसारात व्यस्त होतात. त्यामुळे एकटेपणा वाढतो. हळूहळू माणूस समाजापासून दुरावतो, मित्रमंडळींशी संपर्क कमी होतो. हा एकटेपणा मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम करतो. नैराश्य वाढतं, आठवणींमध्ये रमायला लागतं, चिडचिड वाढते. संशोधन सांगतं की ज्येष्ठांमध्ये सामाजिक संपर्क कमी असेल तर आजार लवकर जडतात आणि आयुष्य कमी होतं. त्यासाठी मित्रपरिवाराशी संवाद ठेवा, नवीन छंद जोडा, ग्रुपमध्ये सक्रिय राहा, मंदिरात, कीर्तनात, योगा क्लासेसमध्ये सहभागी व्हा. समाजात राहणं म्हणजे आयुष्याला नवा उत्साह मिळतो. एकटेपणा ही 60 नंतरची सर्वात मोठी चूक आहे. 60 नंतर तहान लागण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे अनेक जण कमी पाणी पितात. तहानच लागत नाही, मग पाणी कशाला असं वाटतं. पण पाणी कमी घेतल्याने शरीरात डिहायड्रेशन होतं, रक्त पातळ राहत नाही, त्यामुळे रक्तदाब वाढतो, किडनी व्यवस्थित काम करत नाही, पचन बिघडतं, बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. कमी पाणी पिल्याने सांधे आखडतात, डोकं दुखतं, थकवा येतो. त्यामुळे वय वाढलं तरी दररोज किमान 2 ते 2.5 लिटर पाणी प्यायलंच पाहिजे. गार किंवा बर्फाचं पाणी टाळा, कोमट किंवा रूम टेम्परेचरचं पाणी प्या. पाणी कमी पिणं ही गंभीर चूक आहे, जी हळूहळू आयुष्य कमी करू शकते. मित्रांनो, आपण पाहिलं की 60 नंतर लोक सर्वात जास्त कोणत्या चुका करतात. शरीरातील बदलांकडे दुर्लक्ष, चुकीचा आहार, हालचाल न करणं, मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष आणि तपासण्या न करणं. या चुका लहान वाटल्या तरी त्या आयुष्य कमी करतात. पण या चुका टाळल्या तर 60 नंतरचं जीवन खरोखर सुवर्णकाळ ठरू शकतं. म्हणून आजपासूनच जागरूक व्हा, या चुका टाळा आणि दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवन जगा.